<laughs>
काय झालं?
आजपासून तुला एक नवीन नाव माझ्याकडून गिफ्ट.
म्हणजे?
अगं काय नावं फक्त तू एकटीच ठेवू शकतेस का? मला ठेवता येत नाही असं वाटतं का? आजपासून तुझं नाव नाटकी.
चल, घर तुझं आहे त्यामुळे तू वाटेल ते बोलू शकतोस, तुला मी कोण बोलणारी? पण असं अचानक माझं बारसं करावं असं कसं काय मनात आलं ते तरी कळू दे. अशी काय नाटकं केली मी?
आताच बघ ना, आता दार लावायला गेली होतीस ना, मग का नाही लावलंस?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे ती नाटकं नव्हती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे उगाच लोकांचे गैरसमज नकोत मला की कसा गरीब बिचारा अद्वैत माझ्या तावडीत सापडला.
पहिली गोष्ट म्हणजे मी गरीब नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिचारा तर अजिबातच नाही.
हम्म, ह्यावर आपलं एकमत झालं चांदेकर. वा, पण काय ना, तू नसलास तरी इथे काही लोकांना खरंच तू गरीब आणि बिचारा वाटतोस आहे. गरीब बिचारा नायक आणि मी लबाड कारस्थानी खलनायिका. तुला तर फक्त नाटक वाटतंय, पण इथे काही लोकांचा खरंच समज आहे की हा अख्खा एक चित्रपट चालू आहे ज्यात तू नायक आहेस आणि मी खलनायिका.
बाकी काही मला माहित नाही, पण नायक मीच असणार.
आला मोठा. तू नायक आहेस असं नाही म्हणलं, लोकांना असं वाटतं की तू नायक आहेस आणि तुला मी भुरळ घालतीये आणि तुला मी फसवते असं वाटतं.
काय मग? तू मला फसवशील, भुरळ घालशील, इतका भोळा नाहीये मी. हसायला काय झालं? शंका आहे का?
मला शंका असण्याने नसण्याने तुला काय फरक पडतो रे?
ठीक आहे, आणखी नाटकं नको आता. दार बंद करत होतीस ना, बंद कर. त्याशिवाय मला एसी लावता येत नाही आणि एसी लावल्याशिवाय मला झोपता येत नाही.
तुला एसी लावायचा ना, मग तू जाऊन दार लाव, मी लावणार नाही. इथे माझ्या सरळ साध्या वागण्याचा इतका अनर्थ होतो, सगळ्यांच्या प्रश्नांना मला सामोरं जावं लागतं. आणि आता खरंच मला कोणाकडनं काही ऐकून घ्यायचं नाही. सगळ्यांना उत्तरं देऊन देऊन ना दमली मी.
अरे मला इंटरेस्टच नाहीये तर तुम्ही जा ना, ट्रिप काढा, एन्जॉय करा, मजा करा. मला कशाला इन्क्लूड करताय त्या सगळ्यामध्ये? हे बघा, माझ्या असण्या का नसण्या तुम्हाला काय फरक पडतोय? काय फरक पडत नाही ना. मग जा ना आणि ग्रुप टेक्स्ट मधून मला बाहेर काढ. Okay bye.
सोहमचं काय बिनसलंय नक्की? हा असं कधीच वागत नाही. सोहम, अरे अ, तुझ्या बाबांसाठी हळदीचं दूध केलंय, अ, तुला पण देऊ का?
काय आहे? नाही, मला काही नकोय.
ह्याला आत्ता काही विचारलं तर हा अजूनच भडकेल. नाही नको, आत्ता काहीच बोलायला नको. जरा शांत झाला की मगच बघू.
नेमकं काय झालं हिला? आता तर मी काहीच बोललो नाही. जे बोललो ते अगदी साधं नेहमीच होतं. मग असं काय झालं? या अति आगाऊ हल्ली काहीच कळेनासं झालंय. एक तर वस्कन अंगावर येते का डोळ्यातून पाणी काढते. एक तर हे टोक नाहीतर ते टोक. पण आता डोळ्यात पाणी का होतं? If I am not wrong, ते खरं होतं.
ती डिझायनर श्रेया ती फोनवर म्हणाली होती घरात काहीतरी बिनसलंय आणि इकडे या आधी आगावचं पण काहीतरी बिनसलंय. करेक्ट, हे गणित अगदी फिट बसतंय. म्हणजे डिझायनर खरेच आहे असं असू शकतं, पण नेमकं काय?
सोहम असा अचानक का चिडला असेल? नक्की काहीतरी बिनसलंय त्याचं. त्याची खोली आवरत असताना पण माझ्याशी असाच वागला. नाही, हा मुलगा असा कधीच वागत नाही. नक्की काहीतरी घडलंय. अरे सोहम, काय हवंय का तुला? भूक लागली का?
नाही, सॉरी ग, खरंच I I am really sorry.
असं काय करतोयस? काय झालं?
तुझ्यावर ओरडलो, तू चिडली का नाहीस माझ्यावर?
अरे ठीक आहे, ये तू बस, ये ये बस. अरे होतं असं कधी कधी, काम असतं, गोष्टी मनासारख्या घडत नसतात. कधी कधी तर आकाशात मळभ दाटून आलं ना तरी सुद्धा उदास वाटतं. एखादं आर्त गाणं ऐकलं तर रडावंसं वाटतं. आणि तू तर कलाकार आहेस, म्हणून संवेदनशीलता, हळवेपणा हा तुझ्या स्वभावात असणारच. पण मला सांग, टेन्शनचं काही नाही ना? म्हणजे सगळं चांगलं चाललंय ना? हो. अ, तो तुझा मित्र कोण? केतन, त्याच्याशी भांडण नाहीस ना?
नाही.
मग त्याला बोलाव की कधीतरी घरी. अरे कित्येक दिवसात आलाच नाहीये तो. आणि अ, तो कोण तो रे इथे हॉस्टेलला राहायचा बघ, हा वरुण.
वरुण.
तो काय करतो आता? म्हणजे इथे वरुण देव येऊन बरसले, पण हा
आज सकाळपासून ही आधी आगाव रूममध्ये दिसत नाहीये. रात्री बस सकाळ मारक्या म्हशीसारख्या अंगावर येत होती. मारकी म्हैस, वा, हे परफेक्ट सुचलंय. तिला काल डिझाईनचं टार्गेट पूर्ण करायला दिलं होतं मी. काल रात्री तर रेबट आवरताना दिसली नाही मला. आता कसं पकडलं? कोणताही मेल आला नाहीये याचा अर्थ खरे ट्रॅप झाली. आता हा ट्रॅप आवळून घट्ट करतो. शब्बास चांदेकर. काय मी स्वतःला चांदेकर काय म्हणतो?
हॅलो,
हॅलो सानिका, काय झालं डिझाईन्स आली का नाही अजून?
आली आहेत ना सर, कधीच आली आहेत. पण अं, श्रेया म्हणाली की तिला थोडेसे चेंजेस करायचे आहेत म्हणून, अं, त्यामुळे तिने थोडं होल्ड करायला सांगितलंय. ठीक आहे, माझ्या समोरच आहेत.
ठीक आहे, अजून किती वेळ म्हणजे? आणि डिझाईन्स आली होती तर तुम्हाला लगेच अपडेट का नाही केलं?
करणारच होते सर, पण मग मी तुम्हाला देणार, ती रिजेक्ट होणार, मग परत रिवर्क, त्यामुळे म्हटलं.
हां ठीक आहे ठीक आहे, येतो मी ऑफिसला.
ठीक आहे.
या आधी आगाने डिझाईन्स पूर्ण कधी केली? काल रात्री मी झोपल्यावर काही काम केलं असेल का? नाही, असं मला तरी वाटत नाही. ही डिझायनर नक्की खरेच आहे ना?
अद्वैत साहेब, समदे नाश्त्यासाठी खाली जमले आहेत. आजोबांनी तुम्हाला बोलवायला सांगितलंय.
ठीक आहे, तू हो पुढे, आलोच.
कला, अगं तुझा नवरा आलाय खालती, त्यालाही वाढती. हो बाई. अंजू, अद्वैत सरांना काय हवं नको ते बघ.
वय झालं ताई. अद्वैत साहेब काय देऊ?
आता हे का नवीन नाटक? तिच्यामुळे आजकाल मी ओट्स वगैरे हे असलं काही खात नाही. पोहे, उपमा, धपाटे हे असलं सगळं खातोय रोज. मला एकट्याला का वाटत नाही?
अद्वैत साहेब काय देऊ?
एक सेकंड अंजू, तू का देत नाहीस मला ब्रेकफास्ट?
ती देते एरवी, पण सगळ्यांना वाढत असते नाश्ता, हो की नाही अंजू?
वय.
अंजू वाढत असेल तर गोष्ट वेगळी. आता ती वाढते का? आता तू वाढतेस ना सगळ्यांना? तू सगळ्यांना वाढतेस, मला का वाढत नाहीस? ओके नाही अंजू?
वय.
अरे आपण नाश्ता करायला बसतो तेव्हा कोणी नाश्ता वाढला हे महत्वाचं नसतं ना. आपल्याला नाश्ता मिळाला घेणं देणं आहे, हो की नाही अंजू?
वय.
होय का? तू काय बोलावं म्हणतेस? आता तू वाढतेस का ब्रेकफास्ट?
नाही.
एक्झॅक्टली. मग तू का वाढत नाहीस मला ब्रेकफास्ट?
आजच नाही, आजपासून अंजू तुला ब्रेकफास्ट वाढेल.
याला काय अर्थ? म्हणजे प्रत्येक वेळी तुझाच हट्ट पूर्ण करणार का?
जे तुला वाटतं तेच खरं आहे असं तुला वाटत राहतो. समोरचा काय विचार करतो आणि तुला काय फरक पडतो रे?
अंजू, अंजू,
अंजू, त्याच्यासमोर नाश्ता ठेव त्याचा.
एक सेकंड, मी बोलवलं ना तिला आधी, मग मी आधी तिच्याशी बोलणार. अंजू, ते ब्रेकफास्ट नको आहे मला, घेऊन जा.
अगं काय उचलतेस? आता इथून पुढे तूच ब्रेकफास्ट देणार आहेस त्याला. ठेव.
अरे नको आहे मला, तू उचल ना अंजू.
काय झालं? तू नाश्ता करायला आलायस ना इथे, मग खा ना. अंजू ठेव.
नाही, मी हे खाणार नाही, उचल. मला खूप भूक लागली आहे, पण खरे मला वाटलं तरच मी खाईन.
नाश्ता काय, जेवण सुद्धा तुला अंजूच वाढ.
बरं थांबा थांबा दोघं, मी वाढते तुला. हा
नाही नाही, मी खाल्लं तर खरेच्या हाताने खाणार.
हा
नाही नाही, म्हणजे खाणार मी माझ्या हाताने. काकी, अगं मुद्दा हा नाहीये की तू वाढतेस की अंजू वाढते. प्रश्न हा आहे की ही का वाढत नाही मला?
बरं पोचल्या भावना. काय सुरू आहे दोघांचं? नाटकी ही कला, सतत फक्त टेन्शन हवं असतं. ब्रेकफास्ट एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून एवढं का भांडायचं?
अरे काय चाललंय तुमचं?
आजोबा मी
नाही, प्रत्येक वेळी तू पहिल्यांदा नाही बोलू शकत, आता मी बोलणार. आबा, माझं जेव्हा जेव्हा चुकतं तेव्हा तुम्ही मला सांगता, मी ऐकतो ना तुमचं. आता तुम्ही बघताय ना कोणाची चूक आहे, ती सगळ्यांना वाटते पण मला वाटत नाही.
कोणीतरी नाश्ता दिल्याशी मतलब ना तुला.
तू माझ्या घरात आल्यापासून सगळी कामं स्वतःकडेच घेतेस ना. पण ऍक्च्युली मी तुला सांगू का, तू एक नंबरची आळशी आणि काम चुकार आहेस.
तुला हे बोलताना जराही मनाला लाज नाही वाटली?
काय वाटायचं त्या दिसतं ना समोर.
अरे मग मी दिवसभर इथे काम करते त्याचं काय?
दिवसभराचा मुद्दा आहे का आता? आता तू काम करतेस का? आणि आता तू काम करत असेल तर करायला हवं नाही सुद्धा काम. आळशी आहेस तू.
चांदेकर, आता मला तुझा इतका राग येतोय ना.
मग काय घाबरू?
अद्वैत, तुला उशीर होतोय ना? खा ना आता गुपचूप.
नाही नाही, मला खरे वाढणार असेल तरच मी खाणार, नाहीतर मी नाही खाणार. मी बाहेर जाऊन सुद्धा उपाशी राहील, पण मी खाणार नाही. तिनेच मला वाढायला हवं बस.
सरोज मॅडम, मी माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न करते. तुमचा मुलगा ऐकत नाही तर तुम्हीच बघा. का असं वागतोस तू? लहान आहेस का तू आता पोरकटपणे वागायला?
अंजू, ठेवते समोर. गुपचूप खायचंय मला, कुठलीही कारण नको.
हाय का आता बघा कशी झोपली आहे ढाराडूर. नव्याची नवलाई नऊ दिवसच असते म्हणतात ते खरे. काजू अगं उठ की ग, कामाला नाही जायचं वय? अशी खाडे करून चालत नाही बाळा. ए सोन्या उठ. ए बा काजू, अगं ताप भरला की ग अंगात तुझ्या? हा आता हात तरी मारायची ना. हा काल भिजून आलीस ना म्हणून ताप भरला बघ. आता निवांत झोप, उठायचं नाही अजिबात.
हम्म आई अगं पण आपल्याला कामावर जायचंय आता.
काम बिम बघू नंतर. आजारी काय कोण सांगून पडतं वय ग? तू झोप बघू, मी चहा खारी घेऊन येते. ती खा, औषध घे आणि आराम करा.
आई
झोप म्हणलं ना, झोप गपचूप. आले मी.
सरोज हे बघ, अद्वैत बरोबर आहे नाही म्हणजे यावेळी मी अद्वैतच्या बाजूने. आता कला नेहमी अद्वैतला नाश्ता देते, मग आज का नाही? आणि कला, मी मगापासून बघायलोय, तू समजा हे जे काय करायलीस ते मुद्दामून करायलीस असं स्पष्ट झालं. तू आम्हा समध्यासनी वाटतेस, मग अद्वैतला का नाही? हा, हे नाही चालणार. हा? अंजू, ते ओट्स वगैरे ते समजा आत घेऊन जा. हं, हे काय चालणार नाही इथं. नाही बघ, त्याला बी पोह वाट. हं?
हो आजोबा.
येस, बघितलं ना आता प्रत्येक वेळी असंच करतो. बरं झालं तुम्ही बोलला.
हे बघ अद्वैत, मी काय तुझी बाजू घेत नाहीये. आता हे चाललंय त्याच्यासाठी मी बोललो. कला, तू बी ऐक. आता नवरा बायको म्हणल्यावर भांड्याला भांड्या लागणारच, पण तुमच्या खोलीतली भांडणं इकडं डायनिंग टेबलवर आणायची नाहीत, समजलं? ही चांदेकरांची सिस्टीम नाहीये.
हो आजोबा, सॉरी.
एखादी गोष्ट चव्हाट्यावर आणून ती स्वतःच्या बाजूने कशी वळवायची ना, हे चांगलंच कळतं हिला.
आता हे घडल्यामुळे परत मला काय ऐकून घ्यावं लागणार आहे हे देव जाणे. आई अगं दोन दिवसात हप्ता भरायचा दिवस आहे.
तीच जुळवाजुळव चालली आहे ग, तरी बी थोडी खोट आहेच.
हॅलो सारिका, मला डिझाईन्सचे पैसे मिळू शकतील का?
अद्वैत सरांनी चार दिवस अकाउंटंटला सुट्टी दिली आहे, त्यामुळे मलाच माझे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाहीये. मला अद्वैत सरांचा फोन आला होता. तुम्ही मला डिझाईन्स नाही दिलेत, पण मी सरांना सांगितलं की तुम्ही मला डिझाईन्स दिले आहेत.
मला समजून घेतल्याबद्दल खूप thank you. माझ्या वागण्यामुळे तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होईल किंवा तू अडचणीत येशील असं मी काही करणार नाही.
काय चाललंय तुझं?